बदल केलाय नाकात. काहीचे नाक आहे ना असे खालून मोठाले केले असे. तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे खरे माप. काहीचे नाकाला असे उड्डाण फुलं दिले, असं पुढूनही खाली मागूनही खाली. काहीचे नाकाची जस काय आत्ताच उंदराच्या पिलाने डोळे उघडशी इतकुलेच. महाराज काहीचे नाक तर इतके धारदार दिलेत कोरे पान, पण निर्मळ अजिबात नाही. जस काय सव्वा महिन्याची झड लागली, बार दोन बार दोन, चतुर चतुर. ब्रह्मदेवानी एवढी सृष्टी निर्माण केली, साता दिवसा मुक्ती झाली त्याशी. सात दिवस वाणी सुद्धा. आणखी श्रोत्याची यादीमध्ये बरेच मला सांगायचे. श्रोत्याच्या यादीमध्ये भगवान शिवजी रामकथा सांगतात आणि पार्वती माता ही रामकथा ऐकतात. पार्वती माता सुद्धा श्रोत्याच्या यादीमध्ये. सगळ्यात श्रेष्ठ श्रोता मला तुम्हाला सांगायचा आहे अर्जुन. अर्जुनाला भगवान गोपाल कृष्णाने गीता सांगितली. ती गीता सांगत असताना अर्जुन सर्वांगाचे कान करून ऐकत होता. अर्जुनाला गीता सांगितली. अशा ठीक मी सगळ्यात श्रेष्ठ का म्हटलो, अगोदर ऐका की भगवान गोपाल कृष्णाने अर्जुनाला गीता कुठं सांगितली. एक मोठं घर होतं व्यवस्थित काचेचं, त्याच्यामध्ये अर्जुन शिष्याच्या भूमिकेमध्ये खाली बसलेला आहे. भगवान गोपाल कृष्णाला मोठं आसन टाकलेलं आहे आणि भगवान गोपाल कृष्ण मांडी घालून बसून अर्जुनाला अर्जुनाने सांगितलं, भगवान शिष्यस्तेहं शाधी माम त्वाम प्रपन्नम, मी तुझा शिष्य आहे, मला ज्ञान सांगा. अशाच ठिकाणी गीता सांगितली ना, बरोबर ना? नाही. वा, हुशार श्रोते तुम्ही. कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्ध चालू आहे, माणसं मरतात, रक्ताचा पाट वाहतोय, काही आरडतेत, घोडे किंचाळतेत, एवढा चांगलं हलकल्लोळ चालू आहे. आणि एवढ्या हलकल्लोळामध्ये भगवान गोपाल कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली आणि अर्जुनाने सुद्धा ती सर्वांगाचे कान करून ऐकली. आम्हाला कीर्तनात असं खडकन वाटलं काय म्हणतो, शांत राहा, दांगडू करू नका. आम्हाला थोडा सुद्धा दांगडू सहन होत नाही. अर्जुनाने इतक्या हालकल्लोळामध्ये, म्हणून सगळ्यात श्रेष्ठ श्रोता जर कोण असेल तर तो अर्जुन आहे. मी म्हणत नाही, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अहो अर्जुनाचे पांती पैसण्याही योग्य होती. आणि म्हणून सगळ्यात श्रेष्ठ श्रोता जर अर्जुन असेल, आणि ही श्रोत्याची यादी सांगितलेली, गाते श्रोते आणि पाहते. पाहते म्हणजे मोबाईल पाहते नाही, टीव्ही पाहते नाही, मग लक्षणीय योगी पाहते आभास, आत्मदर्शन करणारे. निरखीत निरखीत गेली येऊ, पाहे तव तन्मय झाले येऊ. गवळणी सुद्धा म्हणल्या, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, गाते श्रोते पाहते तेने वेदियले मन, पाहिला पाहिला. पाहणाराच्या यादीमध्ये भरपूर लोक आहेत, पण मी जर जास्तच पाहणाराचं सांगा सुटलो तर तुम्ही म्हणता पाहू का तुमच्याकडं, आणखी पुढं सांगा. आणि म्हणून गाते श्रोते पाहते चतुर, ब्रह्मदेवासारखे चतुर. महाराज ब्रह्मदेव इतका चतुर आहे, इतका चतुर आहे की आता जशी सृष्टी निर्माण केली तसा एकासारखा दुसरा माणूस केला नाही. तुम्ही तुम्ही आता सध्या एकूण एकाकडे पहा, एकासारखा माणूस दुसरा कशात ना कशात तरी बदल केला. किती सासे असेल ब्रह्मदेवाकडे, एक सासे निर्माण केला तसा दुसरा कशात तरी बदल केला. एखाद्याचा डोळा तरी बारीक असेल, एखाद्याचा हात तरी आखूड असेल, एखाद्याचा पाय तरी आखूड असेल. आखूड म्हणजे असं असं चाल आमच्या गावात चालते असं. महाराज कशात बदल केला हे सांगतो तुम्हाला मी. नाकात बदल केलाय, नाकात. काहीचे नाक आहे ना असे खालून मोठाले केले असे. तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे खरे माप. काहीचे नाकाला असे उड्डाण फुलं दिले, असं पुढूनही खाली मागूनही खाली. काहीचे नाकाची जस काय आत्ताच उंदराच्या पिलाने डोळे उघडले इतकुलेच. महाराज काहीचे नाक तर इतके धारदार दिलेत कोरे पान, पण निर्मळ अजिबात नाही. जस काय सव्वा महिन्याची झड लागली, बार बुर बार बुर, चतुर चतुर. ब्रह्मदेवानी एवढी सृष्टी निर्माण केली, पण एकासारखा दुसरा माणूस निर्माण केला नाही. गाते श्रोते आणि पाहते चतुर विनोदे नारदासारखे, सोहम भावी सुखाचार्यासारखे, पूर्ण ज्ञाते वशिष्ठासारखे. एवढ्या मोठ्या लोकाला तुकोबारायांनी सांगितलं करा विठ्ठल स्मरण, म्हणजे मोठ्याने मोठ्याला उपदेश केलाय. विठ्ठल. आता राहता राहिला लहानाने मोठ्याला उपदेश केला. आमच्या ग्रंथाने त्याची नोंद केली, इतिहासात नोंद आहे की लहानाने मोठ्याला उपदेश केलाय. महाभारतामध्ये अशी कथा आलेली आहे की कौशिक नावाचे मुनी, कौशिक नावाचे मुनी ऋषी झाडाच्या बुंद्याला तपश्चर्या करण्याकरता बसले. नेमके तप करायला बसले, पण त्या झाडाच्या फांदीवरती एक बगळी बसली होती आणि त्या बगळीना त्या महाराजाच्या अंगावरती देहधर्म केला. देहधर्म कळतो का? हा, विष्ठा टाकली. आता जास्त खाली येऊन बोलल्यावर बरं नाही वाटत, ते तोंड भरल्यासारखं वाटत. विष्ठा टाकली, महाराजाला राग आला. महाराजाला वाटलं आत्ताच तप करायला बसलो, आत्ताच साधना करायला बसलो, आता स्नान करावं लागन, उठावं लागन. तपात खंड पडला, राग आला महाराजाला. आणि महाराजांनी डोळे फा जोरात डोळे फाडून बघितलं त्या बगळीकडे, ती बगळी जवळ भस्मच झाली. महाराजाला वाटलं बरं झालं, आपल्या डोळ्यात ताकद आली. कारण कधी कधी असं सांगावं लागतं समोरच्या माणसाला, त्याला त्याला माहित नाही राहत मी किती मोठा आहे म्हणून. त्याला समजून सांगावं लागतं, तू क्या चीज है खुद तुम्हें मालूम नहीं, असं समजून सांगावं लागतं. महाराजाला वाटलं बरं झालं, आपल्या डोळ्यात ताकद आली. पण दुपार झाली, केवढा जरी संन्यासी झाला पण माध्यान्नाशी जरी झाला संन्यासी तरी माध्यान्नाशी, तर त्या पोरांनी कसं वाचलं होतं, माध्यान्नाशी तोंडवासी. हा खरं तर झोपीचाच टाइम आहे. महाराजाला भूक लागली आणि एका घरासमोर गेले आणि घरासमोर जाऊन आवाज दिला, भिक्षांदेही. ती माता माऊली घरामध्ये पतीची सेवा करीत होती, पतिव्रता होती. पतीची तब्येत बरी नव्हती, गोळ्या औषधं देत होती, ती द्यायला थोडा उशीर झाला. महाराजाला वाटलं हिला समजत नाही का हिच्या दारी कोण आलंय ते, एवढा मोठा महाराज हिच्या दारी आला, इतका उशीर करीत असते का? आताच ती बगळी जळून भस्म झाली, हिला समजत नाही का हिच्या दारी कोण आलं? थांब थांब हिची बगळीच करतो म्हणला. राग आला महाराजाला. यायला थोडा उशीर झाला, त्या माता माऊलीला पतिव्रता होती. थोड्या वेळाने भाकर घेऊन आली.
महाराजाला महाराजांनी मनामध्ये विचार केला, थांब म्हणली हिची बगळी करतो. पण ज्या वेळेस महाराजांनी त्या बाईकडे डोळे वाचून पाहिलं, फाडून पाहिलं, तर त्या माता माऊलीने सांगितलं, महाराज डोळे आवरून घ्या, जळून जायला मी काही ती बगळी नाही. महाराज पंक्चरच झाले. <laughs> महाराजांनी महाराजांनी त्या बाईला विचारलं की माऊली ही सिद्धी कुठं मिळते बरं? कारण ती बगळी जळून भस्म झाली, ती सांगायला उरली नाही. बरं तिथं कोणी नव्हतं, मीच होतो एकटा, मी कोणाला सांगितलं नाही, मग तुम्हाला कसं कळलं बरं? त्या माता माऊलीने सांगितलं, महाराज तुम्हाला प्रवचन देत बसायला मला वेळ नाही, मला पतीची सेवा करायची, आमच्या गावात पुढं जा, वैश्य तुळाधार नावाचं दुकानदार सापडन, तो तुम्हाला सांगल. तर तो माणूस दुसऱ्या गल्लीत चालला होता दुकान तपाशी. तर तिसऱ्या गल्लीत त्या मा दुकानदाराने आवाज दिला, महाराज इकडे या, तुम्ही मलाच पाहता. पुन्हा पंक्चर झाले महाराज. महाराज दुकानदाराकडे गेले, म्हणले तुम्हाला कसं कळलं बरं, ही सिद्धी कुठं मिळते बरं, तुम्हाला कसं कळलं की मी तुम्हालाच पाहतो? त्यावेळेस त्या दुकानदाराने सांगितलं, महाराज त्याच्यासाठी काय अशी माळा हातात घेऊन लोकांदेखील जपत बसावं लागत नाही, त्याच्यासाठी वेगळं परमार्थ म्हणजे काय? परमार्थ परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे जो माणूस ज्या कामामध्ये असेल ते काम इमानदारीने करणं, याच्यापेक्षा दुसरा परमार्थ नाही. विठ्ठला वैश्य तुळाधार नावाच्या दुकानात दुकानदाराने सांगितलं, महाराज माझं गिराईक आहे ना, त्या गिरायकासोबत मी इमानदारीने काम करणं, इमानदारीने त्याच्यासोबत वर्तन करणं, याच्यापेक्षा मला दुसरा परमार्थ करता येत नाही. आणि तुम्हाला आता जास्त वेळ मला सांगायला पण नाही, माझं गिराईक माझ्यासाठी दैवत आहे. आता तुम्हाला जर खरंच ऐकायचं असेल तर तुम्ही अरण्यामध्ये जा, आणि अरण्यात गेल्याच्या नंतर धर्मव्याध नावाचा साधा शिकारी आहे, पारधी आहे, त्या साध्या शिकाऱ्याला विचारा समोरचं काय आहे. तो कौशिक नावाचा मुनी ऋषी महान आहे, मोठा आहे, पण अरण्यात गेला आणि त्या साध्या शिकाऱ्याला, आता तो साधा शिकारी आहे पण उंच आसनावरती बसला. कौशिक नावाचे मुनी ऋषी खाली बसले आणि जे ज्ञान सांगितलं त्या पारध्याने शिकाऱ्याने, त्याची एक ग्रंथ तयार झाला, त्याचं नाव आहे धर्मव्याध गीता. माईकला हात लावू नका, बटनाचा आवाज येतो. विठ्ठल विठ्ठल. साधा शिकारी आहे, उंच आसनावरती बसला, त्याचं नाव धर्मव्याध आहे. त्याने जे ज्ञान सांगितलं धर्मव्याध गीता, त्या ग्रंथच तयार झाला. ती नाही का दुसरे श्री भगवद्गीता अर्जुनाला सांगितली ती अर्जुन गीता, उद्धवाला सांगितली ती उद्धव गीता आणि धर्मव्याधाने सांगितली ती धर्मव्याध गीता. साधा सुशिकारी आहे, लहान आहे. आता सुद्धा प्रसंग तसाच आहे. मुक्ताबाई लहान आहे, माऊली ज्ञानोबाराय मोठे आहे, पण मोठ्या असणाऱ्या माऊली ज्ञानोबारायला मुक्ताबाई उपदेश करते अभंगाच्या पहिल्या चरणात.
योगी.